नमस्कार बांधवांनो काल नूतन वर्ष साजरे झाले दीपावली पाडवा साजरा झाला नवीन वर्षाचा आरंभ महाराष्ट्रात देशात शोभायात्रेनं विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष स्वागत करण्यात आलं भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय श्रीकांत भारतीय यांनी चावलादिनी काल एक आत्ता सकाळी एक फेसबुक पोस्ट केलेली आहे की त्यांनी काल पाडव्याच्या मूर्तावर पंजाब येथून पटेल या शहरातून एक कुत्रा आणला नवीन आणि त्या कुत्र्याचं नाव त्यांनी शंभू दिलंय अरे माकडा तुझी लायकी काय तू शंभूचं नाव त्यांना देतो एक तर शंभू म्हणजे शंकर महादेव आणि दुसरं म्हणजे शिवपुत्र संभाजीराजे काल पाडव्याच्या दिवशी ज्या राजाचं बलिदान झालं स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना अशा प्रकारे हिनवत आहे तुमची मराठे तुम्हाला झुकत नाहीत दोन हजार चोवीस लोकसभेला म्हणून एक ही मराठा तुमच्या नाही नाहीये मतदान तुमच्या विरोधात करणार आहे म्हटल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नीच ज्या प्रकारे मराठ्यांची बदनामी करतात मराठ्यांच्या शक्तीस्थानाची बदनामी करतात त्याचा मी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं तिरूड शब्दात धिक्कार व्यक्त करतो आणि श्रीकांत भारतीय तुझ्या जर हिंमत असाल तर तू ओपनली विदाऊट पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखव तुला तुझी लायकी हे मराठ्यांचे मोळे काय हे तुझी दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही